जय शिवराया मित्रांनो मागे जी अपडेट दिली त्या अपडेटनुसार अहिल्यानगर शिर्डी कोपरगाव नाशिकच्या पण काही भागातले मॅसेज आणि व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचलेत तिथे पाऊस चालू झालाय संगमनेर परिसर किंवा शिर्डी परिसरामध्ये दोन तीन व्हिडिओ असे आले की वाहुनी पावसाची नोंद झाली आहे अवकाळी पावसाचं सत्र महाराष्ट्रात कालपासून तुरळक प्रमाणात असलेलं आज ऍक्टिव्ह जास्त झालंय म्हणजे बारा आणि तेराला जो तुम्हाला इशारा दिला होता दहा बारा टक्के मोजके गावं पण ती सुरुवात झालेली आहे आजही संध्याकाळी जालन्याच्या पश्चिम भागांमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरच्या काही मोजक्या भागांमध्ये पावसाची ऍक्टिव्हिटी आहेच जळगाव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी कारण की हा पाऊस प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन चार दोन चार गाव पश्चिम महाराष्ट्र खानदेश आणि मराठवाड्यामध्ये आहे हे काय उपाय आपण मोजणार नाहीये ज्यांनी काल मला एक कमेंट आल ते अमुक म्हणत होता की पावसाचा थेंबही नाही पडणार सारखंच फेकाने नाही भाऊ अभ्यासपूर्वक पण माहिती द्यावीच लागते परत परत तोडकरला टार्गेट नाही केलं पाहिजे थी। ठीक आहे तर हा विषय ते थांबवतो आता पुढच्या अंदाजाकडे वळतो आजची संध्याकाळ परत अहिल्यानगरच्या श्रीगोंदा जे काही पुण्यालगतचे भाग आहेत पुण्याच्या पूर्वकडील भाग आहेत अशा शेतकऱ्यांनी आजच्या दिवस तरी आपला जे काही संध्याकाळच्या वेळेला मी तुम्हाला मागेही सांगितलं दोन दिवस अगोदर ही तयारी करा गाव आणि लोकेशन अवकाळीचं सांगता येत नाही भलेही बारा टक्के सांगितलं असेल ते सहा टक्क्यावरती येईल पण जर पुन्हा बाराचं पंधरावरती वरती गेलं तर ते वाढलं तर निसर्गाचा अवकाळीचा इतका तंतोतंत अंदाज नसतो पण ठीक आहे महाराष्ट्रात कुठे ना कुठेतरी चांगल्या पद्धतीनं नुकसान वाचवण्यामध्ये यश आलंय बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या दिलासा आणि चांगल्या चा पद्धतीच्या कमेंट फोन देखील आपल्यापर्यंत दे पोहोचले आता उद्या चौदा जानेवारी मकर संक्रांतीच्या दिवशी वातावरण कसं असणार आहे हा देखील आढावा पाहूयात उद्या काय होणार आहे महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरमध्ये नांदेडमध्ये अकोल्यामध्ये फक्त ढगळेली परिस्थिती असेल तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरणाचा पडला तर पडला तो जिल्हा असणार आहे अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर जळगाव मालेगाव शहर लातूर तुरळक ठिकाणी हे बघा लातूर आणि नांदेड साठी वाऱ्याचा जोर जर जास्त राहिला तर तिथे वेळचे काही कारण नाहीये पण अहिल्यानगरमध्ये बारा वाजता आणि खानदेशामध्ये बारा एकच्या दरम्यान जर वातावरण असं गच्च जाणू लागेल अवकाळीचा अंदाज असाच असतो गच्च जाणू लागेल गरमीची वाढू लागेल त्या शेतकऱ्यांनी आपला वाळू घातलेला कुठलाही माल जमा करून ठेवायचा आहे कारण की अवकाळीला गाव फिकसण असतं जसं मान्सूनच्या टायमाला मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगायचो की रात्री येणार म्हणजे येणार संध्याकाळी पाऊस दाखवेल नाही पडला तर प्रयोगशाळा बंद करेल ही वक्तव्य आपण मान्सूनच्या काळामध्ये अॅकुरुशी देणारे असते पण अवकाळीचा अंदाज आणि अवकाळी माणसाचा सुद्धा अंदाज कोणीही लावू शकत नाही पण ठीक आहे बारा आणि तेराला जे घटना घडतात त्या शेतकऱ्यांच्या हसू चेहऱ्यावरती मला फोन केलाय तुमच्यामुळं आमचा कांदा वगैरे वाचलाय धन्यवाद जयशिवरा वगैरे त्यांनी घातलाय पण आता पुढची कंडिशन बघा उद्याची चौदा तारीख चौदा जानेवारी संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडं थोडं ढगळलेलं वातावरण होणार आहे धोका आता उद्यापासून कमी होते पंधरा तारखेला हा जो धोका आहे गुरुवारपासनं सॉरी बुधवारपासनं हे आणखीन कमी होते ठीक आहे आणि शुक्रवारी गुरुवार आणि शुक्रवारी हे वातावरण नॉर्मल होऊन जाईल सॉरी आणि सांगलीमध्ये सुद्धा शुक्रवारी ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल आणि त्यानंतर बघा एक ना एक तारखा परत समजून घ्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा सोळा तारखेला वातावरण महाराष्ट्रामधनं फक्त काय होणार आहे नाशिक क्षेत्र सॉरी कोल्हापूर क्षेत्र पुणे क्षेत्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये पुन्हा असं अंदूक बिखुरल्यासारखं ढकलेलं असणार आहे पावसाची शक्यता फक्त सह्याद्री पर्वत रांगा या बाजूस थोडीफारशी थोडे पडतील नाही तर महाराष्ट्राचा धोका चौदा तारखेपासून संपवतोय संध्याकाळपासून त्यानंतर सतरा तारखेला वातावरण हे उलटे वारे वाहणार आहे उत्तरेकडनं दक्षिणेकडे मग त्यामुळे काय होणार आहे नाशिक क्षेत्रापासून ते धुळ्याच्या बऱ्याचशा भागांमध्ये पश्चिम साइडला पुणे पश्चिम साइडला म्हणजे जी काही ज्या टायमिंगला आपण पाहतो ना मान्सून काय करतो जिथून खाली पडत नाही तिथून खाली ह्या भागात झगाळलेलं वातावरण पण कमी असणार आहे पण जिथून मान्सून ताडला जातो त्या पर्वतरांगाच्या साईडला तिथे मात्र स्थानिक वातावरणाची कंडिशन हलकी मलकी सात तारखेला आहे आठ तारखेला छत्रपती संभाजीनगर नाशिक धुळे अहिल्यानगर या, या भागांमध्ये वाऱ्याची गती दिवसभर व्यवस्थित राहील दक्षिणेकडनं उत्तरेकडे कधी उत्तरेकडनं दक्षिणेकडे पण यामुळे काय होणार आहे हे एक मधली लेअर तयार होणार आहे इथेही ढगाळ वातावरण असणार आहे पण धोका मात्र या दिवशी सुद्धा कमी आहे आणि अठरा एकोणीसपासून पासून वातावरण खराब होणार आहे हे सुद्धा तुम्हाला सगळ्यात अगोदर ही माहिती पुरवली होती पण अठरा तारीख आणि एकोणीस तारीख धुळे शहादा गुजरात लगतच्या जवळच्या पोंढरी लगतच्या भागांना शेतकऱ्यांनी थोडंसं जपूनच राहायचं आहे जास्त काही वाहावलं वगैरे टाकत नाही वीसपासून पासून वातावरण थंड परत उष्णतेचं बावीस चवीला परत वातावरण अशाच अवकाळी वातावरणाचं सक्रिय होणार आहे कुठेतरी दहा पाच दहा पाच ठिकाणी पाऊस ॲक्टिव्ह होईल पण धोका सगळ्यांना नाही आहे मोजक्या लोकांना पण त्या मोजक्या लोकांचं लाखोचं नुसका होण्यापेक्षा सगळ्यांनी धुरसक सतर्क राहायचं आहे परत बावीस जानेवारीच्या आसपास मग हा टप्पा झाला की लगेच परत एकोणतीस जानेवारी ते पाच सहा फेब्रुवारी हे तारखा लाँग टर्म काय सांगतोय कदाचित तीस जानेवारीच्या हिशोबामधील किंवा तीन फेब्रुवारीच्या हिशोबा हे पण ह्या चारच दिवसामध्ये ज्यावेळेस आपल्या ह्या जानेवारीचा एंड होईल त्याची सुरुवात सुद्धा ढगाळलेल्या आणि पावसाच्या वातावरणाची असणार आहे त्यामुळे ह्या सगळ्या अंदाज तुम्हाला तेवीस तारखेला डिसेंबर महिन्याच्या रिपोर्टमध्ये व्यक्त केलेला होता <coughs> आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सुद्धा आहे भलेही जानेवारी फेब्रुवारी आणि मार्चही जवळपास अर्धा मर्धा हा कमी नुकसान करणार असला तरी मार्च आणि एप्रिल महाराष्ट्रामध्ये थोडीफार चिंताजनक परिस्थिती व्यक्त करणार आहे या संदर्भात वारंवार लाईव्हच्या माध्यमातून तुमच्या जिल्ह्यांची कमेंट जेव्हा जेव्हा करतात तिथे आपण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये मध्ये समजून सांगण्याचा सा प्रयत्न करतो आणि एक विनंती सगळ्यांना आहे आपले अंदाज एखाद्या वेळेस एखाद्या वेळेस थोडा एखाद्या जिल्ह्यात कमी अधिक झाला पण विश्वास तुमचा कमी अधिक होऊ देऊ नका कारण की तुम्हालाही माहिती आहे की जो निर्णय आपण सांगितला जो निर्णय शब्द आपण काढला ती गोष्ट महाराष्ट्रात आत्तापर्यंत तरी इतिहासामध्ये दिसलेली आहे आणि मार्च एप्रिलबद्दल बोलायचं झालं आणि मान्सून बद्दलही बोलायचं झालं तर दोन्ही गोष्टी लक्षपूर्वक आहे का की येणाऱ्या कालखंडामध्ये एप्रिल आणि मार्चमध्ये त्याचा ट्रॅक फिक्स नाही आहे अवकाळी फिक्स आहे अवकाळी होणार आहे पण अजूनही नाशिकला धाक द्यावा का धुळेला धाक द्यावा धुळेला धाक द्यावा की नांदेड यवतमाळला धाक द्यावा बुलढाला धाक द्यावा अशा गोष्टीचे शब्द आपण वापरत नाहीये कारण की त्याचा जिल्हा अजून फिक्स नाही आहे जिल्हा अजूनही तो जानेवारीच्या एंडिंगच्या वेळेस तो फिक्सही होईल दोन दीड महिन्या अगोदर की ह्या भागामध्ये हे होऊ शकतं दहा पाच तालुक्या मागे पुढे होतील पण तुम्हाला सांगतो हे खानदेश पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामधल्या पूर्व भागांमध्ये थोडं अडथळ्याचं वातावरण मार्चमध्ये आहे अजूनही मराठवाड्याच्या बाबतीत रिपोर्ट चांगला आहे की मराठवाड्यामध्ये मार्च एप्रिलमध्ये धोका कमी आहे पण याच्यावर रिपोर्ट खराबही निघणार आहे तोही आपण पाहणार आहोत पण फेब्रुवारीच्या सुरुवातीला किंवा जानेवारीच्या एंडिंगला तर त्यामुळे मार्च एप्रिलच्या धोक्यासाठी तुम्ही आतापासून घाबरले जाऊ नका मान्सून संदर्भात बोलायचं झालं तुम्हाला मी वारंवार सांगितलंय दोन हजार तेवीसला सुद्धा अन्य नव्हता जो आता निघणार आहे असं वक्तव्य केलं जातंय त्या वर्षी सुद्धा पेरण्या झाल्या होत्या त्या सुद्धा आपले पिकं घरामध्ये चांगल्या पद्धतीने आले होते पण त्या दोन हजार तेवीसपेक्षाही चांगला पावसाळा दोन हजार सव्वीसमध्ये आहे ठाम शब्द ठाम निर्णय आपला राहणारच आहे आणि तो दाखवणार सुद्धा आणि त्यामुळे आपल्याला अजूनही शिक्का मोर्तब करणारा पावसाची टक्केवारी सांगणारा जो काही आपला रिपोर्ट असतो तो पाच मार्चला आवर्जून असतो आणि पाच मार्चचा रिपोर्ट झालाही झाला सगळ्यांचे निर्णय बदललेच पाहिजे हे तुम्हालाही लिहून देतो आणि विषय विनंती अशी आहे तुम्हाला धीर द्यावा किंवा तुम्हाला मनधरणी करावा त्यासाठी हा हवामान अंदाज सांगत नाहीये पण तुम्हाला एवढं सांगतो दुष्काळ किती आहे काय आहे हे तुम्हालाही माहिती आहे जून जुलै आणि मार्चमध्ये सॉरी जून जुलै आणि आपल्या ह्या ऑगस्टमध्ये हे पावसाळा चांगला नसतो त्या काळामध्ये पिक हिरी करपतात त्याला दुष्काळ मत नाही पण रिटर्न मानसून आपल्या पिण्याचा पाण्याचा आपल्या हिवळ भरण्याचा प्रश्न मिळत असेल तर त्याला दुष्काळ महत नाही दुष्काळ म्हणजे पेरणी बंद राहणं जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के पेरण्या न होणं जनावरांची धांदल उडणं याला दुष्काळ मानतात आलनेनोचा अर्थ लगेच आले, आले दुष्काळ काढू नका आनलेनोचा अर्थ असाही होतो नंतर आयओी पॉझिटिव्ह वगैरे गोष्टी होणं समुद्रात चांगले बदल होणं हे सुद्धा दोन हजार तेवीसमध्ये मध्ये एका पावसाने विदर्भ खान्देश मराठवाड्यासह एका रात्रीमध्ये पाणी आणलेला इतिहास ह्या दोन तीन वर्षापूर्वीचा आहे त्यामुळे आजपासून त्या गोष्टीला घाबरले जाऊ नका हा विश्वास तुम्हाला तोडकर हावण अंदाज करण्यात देण्यात येईल तरीही तुम्ही पुन्हा पुन्हा म्हणत असाल की असं असं झालं आणि तसं तसं झालं हा मग म्हणला तर मग म्हणला ते घराने माझ्यापाशी सांगू नका जय शिवराय धन्यवाद